अभिजित देशमुख याची अ, रुग्णालयामध्ये भेट घेतलेली आहे.
दोन दिवसापूर्वी अभिजीत देशमुख यांच्यावर जो काही हल्ला झाला, सर्वप्रथम तर त्या हल्ल्याचा मी निषेध करतो आहे आणि या हल्ल्यामागे ज्यांचा ज्यांचा हात होतं, महाराष्ट्र शासनाने त्यांना निलंबित देखील केलं, पोलिसांनी देखील त्यांची कारवाई चोखपणे पार पाडली, त्याबद्दल त्यांना देखील धन्यवाद देतो. परंतु ह्या अशा काही घटना आता ज्या काही आपण पाहत असाल, ठाणा असेल, मुंबई असेल, कल्याणसारख्या शहरात या घटना घडत आहेत. खरं म्हटलं तर या माणुसकीच्या दृष्टीने आणि एकात्मतेच्या दृष्टीने चुकीच्या आहेत आणि असं काही लोकांच्यामुळं सगळे समाज बदनाम होतात आणि म्हणून असे जे काही चुकीचे लोकं असतील यांच्यावर त्वरित कारवाई व्हायला पाहिजे आणि कठोरात कठोर कारवाई व्हायला पाहिजे, जेणेकरून पुन्हा अशा प्रकारे कोणीही अशा प्रकारची वर्तणूक करणार नाही, एवढंच सांगतो.
शुक्ला.